मुसळधार पावसामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण, मुंबई गोवा महामार्गाला लागलेले ग्रहण कायम. राज्यातले अनेक महामार्ग सुधारले, नवीन निर्माण झाले, मात्र मुंबई गोवा महामार्गाला लागलेले ग्रहण आजही कायम आहे. मागील 2 वर्षापासून शासन गणपतीपूर्वी महामार्ग तयार होणार अशा वल्गना करत आहे. मात्र आजही रस्त्याची दुरावस्था कायम असून तिसऱ्या वर्षाचा गणपती उत्सव 2 महिन्यावर येऊन ठेपला असताना मुसळधार पावसामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या कामाचा आढावा घेतला. मात्र मंत्री महोदयांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर न देताच काढता पाय घेतला. त्यामुळे कोकणवासियांचा यंदाचा गणपती उत्सव प्रवास सुखरूप होईल का, या वर्षीही यातना भोगाव्या लागतील, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.